महसूल विभागाच्या वतीनं महसूल लोक अदालत आयोजित करण्यात आलेलं आहे. सर, नेमका प्रतिसाद का कसा मिळतोय आणि नेमकं उद्दिष्ट काय होतं?
नाही, महसूल लोक अदालतीचं उद्दिष्ट हे आपण याच्यामध्ये लक्षात घ्यायला पाहिजे की महसूल अधिकाऱ्यांसमोर वेगवेगळ्या कायद्याखाली जे काही अपील दाखल आहेत, जे काही कायद्याप्रमाणे प्रकरणं दाखल आहे, तर ह्या दाखल प्रकरणांमध्ये दोन्ही पक्षकारांना तडजोडीसाठी एक सुवर्ण संधी म्हणून या लोक अदालतकडं आपण सर्वांनी पाहणं गरजेचं आहे. आपल्याला माहिती की राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी संकल्प सोडलेला आहे की याच्यामध्ये महसूल अधिकाऱ्यांपुढे राज्यभरामध्ये जेवढे काही प्रकरणं पेंडिंग असतील तर त्याच्यामध्ये पक्षकारांमध्ये समेट किंवा सामोपचाराने तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करण्याचा भाग म्हणून या अदालतीचं आपण आयोजन केलेलं आहे. आपल्या माहितीसाठी मी आज सांगतो की आज तहसीलदार जुन्नर यांच्यासमोर वेगवेगळ्या कायद्यांखाली दाखल असणारे जवळपास 186 प्रकरणं आज आपण या लोक अदालतीमध्ये तडजोडीसाठी ठेवलेले आहे. आणि त्याचबरोबर प्रांत अधिकारी म्हणून माझ्याकडे जे काही 140 प्रकरणे आहे, असे जवळपास 325 प्रकरणं आज आपण दोन्ही पक्षांच्या तडजोडीसाठी याच्यामध्ये ठेवलेले आहे. या महसूल लोक अदालतीची व्यापक प्रचार प्रसिद्धी आपण केलेली आहे. याच्यामध्ये जुन्नरचे जे काही आपलं बार असेल, बारमधल्या आमच्या सर्व वकील बांधवांना आम्ही याच्यामध्ये समाविष्ट करून घेतलेलं आहे. आणि ह्या सर्व प्रकरणांमधील सर्व पक्षकारांना आम्ही कायदेशीर नोटिसा बजावून त्यांना आज आम्ही सामोपचाराची एक संधी दिलेली आहे. आत्तापर्यंत जवळपास तहसीलदारांसमोरच्या 15हून अधिक प्रकरणांमध्ये दोन्ही पक्षकारांमध्ये तडजोड या ठिकाणी यशस्वी पद्धतीने घडून आलेली आहे. आणि प्रांत अधिकाऱ्यांसमोरच्या दाखल 8 प्रकरणांमध्ये अद्यापपर्यंत तडजोड झालेली आहे. अजूनही सायंकाळपर्यंत जर काही पक्षकार याच्यामध्ये उशिराने येणार असतील तर त्याच्यामध्ये तडजोड करण्याचा प्रशासनाचा मानस आहे. क्षुल्लक क्षुल्लक कारणांमुळं लोकांचे जे काही प्रश्न आहे हे वर्षानुवर्ष या ठिकाणी पेंडिंग असतात. प्रश्न अतिशय सोपे असतात, कुणीतरी मयत झालेले असतात, त्यांच्या वारसांच्या नोंदी त्याच्यामध्ये घेण्यात आलेल्या असतात आणि कुणातरी एखाद्या वारसाला त्याच्यामध्ये वगळलं गेल्यामुळे या ठिकाणी अपीलं होतात. रस्त्याचे विषय असतात, बांधावरून रस्ता दिला जातो, ज्याच्या हद्दीतून रस्ता दिला जातो तो त्याच्यामध्ये अपील दाखल करतो आणि तो रस्ता त्या समोरच्यांना मिळणार नाही याच्या अनुषंगाने प्रयत्न करत असतो. किंवा काही पारंपरिक तुमच्या वहिवाटीच्या रस्त्यामध्ये कोणीतरी अडथळा निर्माण केलेला असतो आणि अशा वेळेस त्या प्रकरणामध्ये जर गुणवत्तेवर तहसीलदार निर्णय पारित केला तर ज्याच्या विरोधामध्ये निर्णय होतो तो एकतर आमच्याकडे अपिलामध्ये जातो किंवा काही प्रकरणांमध्ये दिवाणी न्यायालयामध्ये देखील लोक जातात. तर याच्या लोक अदालतीचा आपला जो काही हेतूच तो आहे की लोकांचे हे जे काही छोटे छोटे प्रश्न असतात हे सामोपचाराने मिटले जावात आणि त्याच्यामधून जे काही गावकी आणि भावकीचे प्रश्न निर्माण झालेले ते या ठिकाणी सामोपचाराच्या माध्यमातून सोडणं अतिशय गरजेचं आहे आणि ती काळाची गरज निर्माण झालेली आहे. क्षुल्लक कारणामुळे 40-40 50-50 वर्ष एखाद्या कुटुंबामध्ये त्या ठिकाणी विसंवाद असतो. अगदी लोक सुखदुःखाच्या कार्यक्रमांमध्ये देखील जाण्याचं टाळतात या अशा छोट्याशा कुरबुरींमुळे.
तर त्याच्यामुळं त्यांच्या कुटुंबातले जे काही प्रश्न आहे ते त्या त्या ठिकाणी मिटावे आणि सामोपचाराने हे प्रश्न मार्गी लावण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे. मी ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जुन्नर बार तालुके असोसिएशनचे जेवढे काही आमचे वकील सहकारी आहेत त्यांचं देखील मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी देखील या लोक अदालतमध्ये तडजोड घडवून आणण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, आतापर्यंत 23 प्रकरणांमध्ये आम्ही तडजोड करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे, परंतु सायंकाळपर्यंत अजून काही प्रकरणांमध्ये तडजोड करण्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे आणि जास्तीत जास्त नागरिक याच्यामध्ये समोर येऊन आपापसातील प्रकरण तडजोडीच्या मार्गाने या ठिकाणी निकाली लावून घेतील अशी एक अपेक्षा आम्ही आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो.
सर, जे महसूल तुम्ही लोक अदालत आयोजित केलेला आहे, भविष्यकाळामध्ये असे उपक्रम सुरू राहतील, कसं नियोजन राहील?
नाही, आपल्या माहितीसाठी सांगतो की 2023ला ज्यावेळेस मी SDO Junnar Ambegaon या पदाचा चार्ज घेतला तर मे 2023मध्ये शासनाचे कुठलेही निर्देश नसताना पहिली लोक अदालत आम्ही मंचरला या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्या मंचरच्या लोक अदालतमध्ये केवळ प्रांत अधिकारी जुन्नर आंबेगाव यांच्या समोरच्या साधारणपणे 183 प्रकरणांमध्ये आम्ही एकाच दिवसामध्ये निर्णय घेतलेला आहे. आपण जर विचार केला तर 183 प्रकरणं, त्याचे पक्षकार, तेवढे वकील, एवढ्या याच्यामध्ये समाविष्ट घटकांना एकाच दिवसामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही त्या दिवशी केलेला आहे आणि तशाच प्रकारचा प्रयत्न आपण आता 2025मध्ये केलेला आहे. अशा स्वरूपाची लोक अदालत पुढच्या वर्षी देखील मे किंवा जून महिन्यामध्ये याच्यामध्ये आमचा घेण्याचा मानस आहे. हेतू अतिशय क्लिअर आहे की दोन्ही पक्षकारांनी फार प्रकरणांमध्ये त्याच्यामध्ये घासाघीस न करता, फार त्याच्यामध्ये आपसातले जे काही संबंध आहे ते अगदी टोकाला न नेता सामोपचाराने प्रश्न याच्यामध्ये सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न करावा. प्रशासन म्हणून आम्ही नेहमी त्यांच्याशी त्यांना मदत करण्याच्या भूमिकेमध्ये सदैव आहोत.
वन खात्याचा प्रतिसाद कसा?
नाही, याच्यामध्ये फक्त आपण महसूल विभागाशी निगडीत जेवढे काही प्रश्न आहे तेवढेच आपण त्याच्यामध्ये ठेवलेले आहे. वन विभागाचे प्रकरण आपण आज ठेवलेले नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.